शिवसेना भवनाबाहेर ठाकरे गटानंही आंदोलन केलं. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शक्ती कायदा आणा अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. दरम्यान उद्धव ठाकरेंनी बंद विरोधामध्ये कोर्टात धाव घेणाऱ्या सदावर्ते आणि सरकारवर जोरदार टीका केली.
आज आपण इकडे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या मिंद्यांच्या सरकारविरुद्ध एक मशाल धगधगते आहे. तुम्ही आमच्या बंदला बंद केला, कशासाठी बंद केला होता? महिलांना सुरक्षा पाहिजे, बहिणीला सुरक्षा पाहिजे, मातेला सुरक्षा पाहिजे, मुलींना सुरक्षा पाहिजे, म्हणून आम्ही बंद केला होता. त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणलात. मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता 21-22 ऑगस्टला. भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही, पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या. तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते? आणि या नराधमांना सुद्धा पाठीशी घालणारे याचिकाकर्ते किंवा आणखीन कोणी असतील हे सुद्धा तेवढेच विकृत आहेत. जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांघरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे. ज्याने ज्याने, मग तो मराठा समाजाचा विषय असेल, एसटीचा विषय असेल, ही काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहेत. हे सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती आहे, त्यांची काय लायकी आहे तुम्हाला माहिती आहे. पण त्यांना सुद्धा मी सांगतो की तुम्ही केलं ते तुम्हाला शोभा देणार नाही. तुम्ही याच्यात राजकारण आणलं. आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत. मला असं वाटतं आजचं आंदोलन हे संपता कामा नये. जसं आज आपण इकडे आलो, भर पावसात सुद्धा आलो, तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हातात काळे झेंडे घेऊन याचा निषेध केलेला आहे. मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय, विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात, आपापल्या गावात, मग बस डेपो असतील, रेल्वे स्टेशन असतील, रिक्षा स्टँड असतील, जिथे जिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे एक मोठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घ्या. बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित. आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना संवेदनक्षम मन आहे आणि जे या घटनांवरती चिडून उठलेले आहेत, मी पत्रकार परिषदेत कालच्या तर गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला. रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडते रोज.